हवेत मीठ आणि केसात वाळू हा प्रकार ना नेहमी समुद्रकिनारी जे येतात ना तर त्यांच्या बाबतीतच ह्या गोष्टी होतात आणि आपल्या बाबतीत ही काय होतं ना तर हे समजेलच तुम्हाला. तर कालचा Blog मी पुढे इथूनच कंटिन्यू करते. तर ॲक्च्युली कालचा खूप छोटा Blog झाला आणि आज ॲक्च्युली की नाही म्हटलं तरी मोठा हा Blog होईलच असं मला वाटतं, कारण दोन ते तीन पार्टमध्ये करण्यापेक्षा असा विचार केला की आता जे काही आहे तर ह्याच ब्लॉगमध्ये आपण फिनिश करू आणि कंप्लीटही करू आणि नंतर आणखी नेक्स्ट Blog आपण नेक्स्ट व्हिडिओ नवीन जोमात आपण घेऊन येऊच, अशा विचाराने मी की हा आपला बीचचा प्रवास ना की ह्या ब्लॉगमध्येच मी संपेन. तर ऑलरेडी कोणीतरी बनवलेलं होतं, तर तिथे आम्ही व्हिडिओ फोटोज वगैरे घेतलं, कारण ते खरंच खूप छान बनवलेलं होतं. आणि असे जसं जसं आम्ही समुद्राजवळ जात होतो ना तशी तशी मला जरा पाण्याची फोबिया असल्यामुळे जरा भीती वाटत होती, बट आदिती आहे जी तिला पाणी खूप आवडतं, सो मला वाटतं तिच्यामुळे आपण आतपर्यंत थोडं तरी जाऊच. बट ॲक्च्युली मोबाईल आतमध्ये नेणं खरंच थोडंसं इम्पॉसिबल वाटतं मला, त्यामुळे विचार केला की थोडं फोटोज व्हिडिओज वगैरे घेऊ आणि परत आपला मोबाईल आपल्या बॅगेत ठेवू आणि परत आपला वेळ आपण एन्जॉय करू, कारण प्रत्येक गोष्ट आपण मोबाईलसाठी कॅमेऱ्यासाठी पण करायचं नाही आहे असं ठरवलेलं आहे. त्यामुळे जे काही क्षण आहेत आपण ते कॅप्चर करू आणि बाकीचं आपण पाण्यामध्ये एन्जॉय करू या विचारानेच मी समोर आले. भिजलेले काहीच नव्हते, म्हटलं थोडंसं फोटो व्हिडिओज वगैरे घेऊ आणि पाण्यामध्ये जाऊ आणि नंतर कुणी ना कुणीतरी बाहेर असेल त्यावेळेला ते आपले फोटोज व्हिडिओज वगैरेही काढतील, या हिशोबाने मी थोडंसं <clears throat> आतपर्यंत गेले. श्रीषा ऑलरेडी आतमध्ये गेलेली आहे, दिसते काय बघा तुम्हाला, कारण तिला पाणी प्रकार खरंच खूप आवडतो, सो ती खूप एन्जॉय करते. आणि तिच्यासाठी ॲक्च्युली ना की स्विमिंग असू दे किंवा असं बीच वगैरे भयंकर आवडतं तिला, पाणी तर बाहेर यायचं नावच काढत नसते ती. सो तिचा प्रकार तर आहे, पण जास्त आतमध्ये मी गेलेली नाही आहे कारण मला पाण्याचा फोबिया असल्यामुळे. चला आता खूप असे बीचेस नाही आहे, तर दे दिवेगारला गेलेलो होतो आम्ही, नंतर ना हे श्रीवर्धन आणि गोवा तर खरंच माझं अजून एकदाही झालेलं नाही आहे. गणपतीपुळ्याला आधी लहान होते ना तर त्याच वेळेला गेलेले होते, तर तेही खरंच खूप छान मला आवडलेलं आणि छान गणपतीचे दर्शनही होतं तिथे. त्यामुळे अलिबागचं बीचसुद्धा आहे, बट तिकडेही अजून पॉसिबल नाही झालं जायचं. तारकर्ली बीचला गेलेले हां, तर मालवण तारकर्ली ना तर ते मला खरंच खूप आवडलेलं कोकण एरिया, सो तारकर्ली बीचला पण गेलेले होते. चला एक एक बीच आपण कव्हर करूच. तर इथूनच जवळ असं हरिहरेश्वर सुद्धा बीच आहे, पण आमचा काही प्लॅन नाही आहे तिकडं जायचा, तर अगदीच ते वीस किलोमीटर अंतरावरच आहे इथून, पण आमचा काही विचार नाही आहे, कारण ज्या क्षणी आपण जिथे राहणार आहोत ना तर तिथेच एन्जॉय करून निवांत रिलॅक्समध्येही राहायचं आहे. जास्त ट्रॅव्हलिंग धावपळ वगैरे करून पॉईंट्स कव्हर करण्यापेक्षा ना की जे आहे ना तर तिथंच जास्त वेळ घालवणं इम्पॉर्टंट वाटतं सगळ्यांना. सो त्यामुळे आम्ही तिथेच एक दिवसाचाच प्लॅन केलेला आहे.
तर अशा विचारानंच आम्ही तो फक्त एकच बीच करायचा ठरवला. तर हे असे सँडमध्ये सुद्धा मुलं वगैरे खेळतायत खरंच. आणि ॲक्च्युली हा प्रवास असा मला वाटतो आम्हाला तरी की आपल्यापेक्षा आपल्या मुलांना बघून ना खरंच खूप भारी वाटतं. तर चला आपण पण थोडंसं काहीतरी रील्स वगैरे करायच्या हेतून आम्ही असं ना की स्लो मोशनमध्ये जंप करायचं असं ठरवलं. व्हिडिओज वगैरे घेत होते, बट ते काही ॲट अ टाईम सगळ्या गोष्टी आमच्या जमलेल्या नाही आहेत आम्हाला सहा जणींना. तर दोन तीन वेळा सगळ्या गोष्टी आम्ही ट्राय केल्या, बट काहीच जमलं नाही, थोडंफार जमलं. सो घेतला तोही आणि मग नंतर मग तिथून बाहेर निघायचा विचार केला, कारण खूप वेळा आम्ही ट्राय केलं पण आम्हाला जमलंच नाही ते. आता माहीत नाही कसं वगैरे करतात, बट प्रत्येकांचं ना काहीतरी थोडंसं मागे पुढे होतच होतं. तर चला it's okay, काय प्रत्येक रील सक्सेसफुल व्हायलाच पाहिजे असं काही नाही आहे. सो तिथून निघालो. थंडीही थोडी बाहेर आल्यावरती वाजतच होती. मग म्हटले की पटकन जाऊ आणि नंतर बाहेर गरमागरम काय मिळतंय का बघू असं विचार केला. तर चहा होता, चहाशिवाय तर आपला दिवस जाणारच नाही आहे. सो त्यामुळे चहाही घेतलं आणि मुलांसाठी मॅगीही ऑर्डर केलेली होती, कारण गरम गरम मुलं मॅगीही खातील म्हणून. सो तिथं बाहेर ऑप्शन काही दिसत नव्हता. सो गरम गरम खाणं मुलंही खूप गरजेचं होतं, म्हणून मुलांसाठी मॅगी घेतली आणि प्रत्येक मुलाला मॅगी ही खरंच आवडतेच. चला एक दिवस आपण मॅगी देऊ म्हटलं, गरम गरम खातील ही.
आवडली?
सो नंतर आम्हीही चहा घेतला.
ए गरम आहे श्रीषा, मी इकडे घालू काय?
नंतर आलो आम्ही रूमवरती. तर तिथेही आल्या आल्या आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो. फ्रेश झाल्यावरती मग परत एक चहा तर बनतोच, सो परत एक आम्ही चहा घेतला. तर हा नाईट व्ह्यू आहे रूमचा, असं खूपच खूप भारी वाटलं.
काय ऍक्टिंग करायचं?
खरंच छान वाटतं.
चेअर आम्हाला आणून द्या ना सध्या, सगळ्यांना आणून. ए थांबा, आम्हाला ना सुरुवातीला आठवते, माझं लग्न झालं त्यावेळेला आम्ही चुलीवर स्वयंपाक करत होतो ना, सगळेजण होते ना का पस्तीस चाळीस जण. चहा नाश्ता तेवढंच गॅसवर, बाकी सगळं चुलीवर.
हो का?
हो, आणि मला भाकरीच शेकायला यायची नाही, पण मला सवय झालेली चुलीची.
म्हणजे तुला चुलीवर स्वयंपाक करता
तुम्हीच करून गेलाय सध्या. मी किती मगाशी छान घातली व्यवस्थित.
बड्डेला केक केलं की बड्डे कुठला तरी आनंद करायला लागतो त्याच्याबरोबर.
आणि आता आपल्या समोर सोनाली ताई शेकोटी पेटवतायत.
तू इकडे ये बरं जरा. सगळा तिकडे चाललाय त्याच्यावरच. हा पेटली.
त्याच्या बाजूचा पण पेटव.
वा नो क्या बात ये.
अनु पण हेल्प केला तुझा, अनु पण फुकला.
परत परत चला.
अनु
तसं नाही अनु, साईडनेच फुंक.
हा वा वा.
अनु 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 सगळं शिकतोय
मी पण दोन वर्षाआधी चुलीवर.
ऍक्च्युली ना. हा
अरे पहिला अभिजीत काय करणार आहे?
आदिती भाऊला पास करा.
माईक पास करायचं आधी, ती माऊ थोडी पास.
मला का ते बोलतोय ना, मी फक्त ते सांगायला आलते, सांगायला माहीत गेलते मी. आदिती भाऊ पास करतोय.
काय बोललीस काय कळालंच नाही. ए द्या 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 की लवकर.
नंतर
बंदच झालं.
नाही काय माहिती का, खूप म्युझिक वाटून ते ग्रुप इकडे येऊन जाईल.
अच्छा हे ब्लूटूथ के
कौन सा पता नहीं मुझे.
सही है.
आप गाओ.
नहीं नहीं भाई.
समथिंग असंच आहे ना गाणं?
नहीं, मैं सिंपल गाता हूँ.
खूप पुराण आहे गाणं.
साकेत दे आता फोन. साकेत नाही हं.
फूलों की रंग से दिल की कलम से तुझको लिखी रोज पाती, कैसे बताऊं किस किस तरह से पल पल मुझे तू सताती. तेरे ही सपने लेकर के सोया, तेरी ही यादों में जागा, तेरे ख्यालों में उलझा रहा यूं जैसे कि माला में धागा. बादल बिजली चंदन पानी जैसा अपना प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार. हाँ इतना मधुर इतना मधुर तेरा मेरा प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार. सांसों की सरगम धड़कन की बीना, सपनों की गीतांजलि तू, मन की गली में महके जो हरदम ऐसी जूही की कली तू. छोटा सफर हो लंबा सफर हो, सूनी डगर हो या मेला, या तू आए मन हो जाए भीड़ के बीच अकेला. बादल बिजली चंदन पानी जैसा अपना प्यार, ले लेना होगा जन्म हमें कई कई बार, कई कई
माईक मध्ये म्हणणार आहे ना तू? ते बघ आलं माईक.
हा, पण मी सेकंड आहे, मी थर्डला आहे ना.
हो हो, अजून थर्ड आहे का? मग सेकंड कोण आहे?
सेकंड.
त्याच्यात लावलास ना?
इथे जाणार आहे.
मी पकडतो तुका. ब्लूटूथ कनेक्टेड आहे?
नाही ग, ते खूप
है आज ये घड़ियाँ नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो ना हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले से फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले से
मस्त.
छान आहे माझी वारी.
ए, आता तिकडे तोंड कर, तिकडे तोंड.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
एक नंबर.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
मस्त. ए श्रीषा इकडे.
हसत गेली का तिकडे?
ॲक्च्युली काल शेकोटी वगैरे पेटवून छान मस्त असा सगळा गाण्याचा प्रोग्राम झाला, डान्स झाला आणि रात्री झोपायलाही थोडंसं वेळ झाला. सो नंतर ना ब्लॉगचा शेवट काय मला तिथंच करता आलेला नाही आहे. मग सकाळी लवकर उठून आम्ही वॉकला जाण्यासाठी ठरवलेलं होतं. सो सगळे झोपलेले होते अजून. सो आम्ही उठून म्हटलं की चला आपण बीचवरती थोडंसं वॉक करून येऊ. सो त्यासाठी आम्ही निघालेलो होतो. सो बघू म्हटलं आता सकाळचा व्ह्यू काय असतो आपल्या बीचवरती. तर गर्दीही असेल असं वाटलेलं, बट माहीत नाही, कारण आम्ही सहा साडेसहा वाजता जायचा विचार केलेला, तरी आम्हाला सात सव्वा सात तरी वाजले, पण होती गर्दी. बरं म्हटलं की सकाळी सकाळी लवकर येतात ही आणि रात्री वेळ झाल्यामुळे सकाळी काही उठावं असं वाटलंच नाही आहे कोणाला, तरी पण उठलेलो आम्ही. तर असं सकाळचा व्ह्यू आहे हा. गर्दी तरी ऑफकोर्स होतीच. सो छान वाटलं सकाळी सकाळी पण, म्हणजे न भिजता सीवरती आपलं ॲक्च्युली बीचवरती वॉक पण खरंच खूप गरजेचं आहे. भारी वाटत होतं. नंतर ना बाहेरच आम्ही चहाही घेतला. सो चला मग कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नक्की तुम्हाला आवडेल असं मला माहिती आहे, कारण शैलेश दादा, स्वाती, श्रुती एवढं छान गायलेले आहेत ना, तर त्यांच्या गाण्यामुळेच आमचा पूर्ण थकवाही निघून गेला असं म्हणा म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण खरंच खूप छान गायले. श्रीषाही छान डान्स केलीच. सो चला तर मग नक्की मला कमेंट करून सांगा आवडले असेल तर. आणि इथून आपण परत घरी जाऊ. आणि थोडीशी तब्येत पण खराब असल्यामुळे मला माहीत नाही, मे बी मला नंतर यायला पॉसिबल होईल की नाही आहे. तर मी ऑलरेडी सकाळी लवकर उठलेली, सो ती आलेली होती. सो इथंच थोडं काहीतरी <clears throat> exercise वगैरे करायचं किंवा अशा तशा गोष्टीसाठी तर आहे ते. आणि हे श्रीवर्धन लिहिलेलं, वा भारी वाटलं मला. याचा फॉन्ट वगैरे खरंच खूप आवडला. सो मी म्हटलं की आता थंबनेल मी हेच देईन असं विचार केलेलाच होता त्यावेळेला. सो परत नंतर रिटर्न आले आणि आल्यावरती परत जेवण करून आम्ही ब्रेकफास्ट जेवण वगैरे करून आवरून परत परतीच्या मार्गाला आम्ही लागलो. सो येताना काही व्हिडिओज किंवा फोटोज घ्यायला वेळ मिळालेला नाही. वेळ मिळण्यापेक्षा माझीच तब्येत डाऊन होती, त्यामुळं मी काहीच घेतलेलं नाही आहे. सो नंतर भेटूच आपण आणि परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन अशा छान ब्लॉगमध्ये. सो तोपर्यंत तुम्ही नक्की मला कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला आणि स्टे कंटिन्यू. आणि नाही आवडले तरी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि काही फोटोज वगैरे मी इथे घातलेले आहेत, सो तेही तुम्ही इथे बघू शकता. तर ॲक्च्युली मी असं ठरवलं आहे की जे काही छान छान फोटो असतात ना ते आपण थोडे ॲड करायचे, कारण व्हिडिओजच नेहमी आपण ॲड करतो, फोटो कायम विसरून जातो. सो म्हटलं की नाही, थोडेसे व्हिडिओ फोटोही टाकू आपण. आणि सेकंड थिंग काय झालं की नंतर ना हा मला व्हिडिओ मिळाला.
जो अविनाश दादानी कॅप्चर केलेलं होतं. सो म्हणून विचार केला की चला तेही घालते. आता ऑलरेडी एडिटिंग सगळं झालेलं होतं, मग विचार केला तर काय करू, तर म्हटलं की नाही आहे आपली फॅमिली तर खूप समजूतदार आहे. सो म्हटलं चला आपण हे ॲड करू. सो अशा पद्धतीने तर आम्ही बीच एन्जॉय केलेला आहे. सो तुम्हीही नक्की बीचवरती जावा, तुमच्यासाठी नाही तर मुलांसाठी जावा, मुलं खरंच खूप एन्जॉय करतात. सो चला तर मग बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच भेटू, तोपर्यंत लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची Sonali. So bye bye, take care.